हा जो सर तुम्ही सबलाईन पाईप सांगितला, किती एच पीच्या मोटरवर काम करतो आणि किती एकर क्षेत्र एका टायमाला कव्हर करतो?
हे बघा, आता कोणतं पण इरिगेशनची टेक्नॉलॉजी वापरायची असेल ना, तर त्याच्यात हे बघितलं पाहिजे आपण आपण आपल्या इरिगेशनसाठी मोटर नाही बदलवणार, मोटरनुसार इरिगेशन करू. तर तुमचा प्रश्न आहे किती एच पीच्या मोटरवर तो चालतो. तुमच्याकडे एक एच पीची मोटर असो का पन्नास एच पीची मोटर असो, याचा सर्व चांगला उपाय असा आहे की आधी उघडून टाका, सर्व एक पाईप लावले, आधी बायपास उघडा आणि तुम्हीच ठरवा की तुमच्या मोटरवर किती एरिया सिंचन होतो. समजा तुमच्याकडे चार एकर जमीन आहे आणि तुमच्या मोटरवर एक एकरच पाणी एका वेळेस दिलं जातं आहे ना, बाकी एरिया जर उघडला तर पाणी कमी पडतं आहे, तर मग तुम्ही त्याचे चार तुकडे करा की आधी एक एकर करू, मग दुसरं करू, मग तिसरं करू, मग चौथं करू. समजा तुमच्या इथे असं झालं की मोटरला दोन एकर करता पुरतं आहे, मग दोनच प्लॉट पाडा. तर मोटर कोणती बी असो तुम्ही सबलाईन वापरू शकतात, काहीच अडचण येत नाही. आणि सबलाईन का वापरायची, कारण आता मजूर भेटत नाही शेतात, तर ते बारा पकडणं, रात्री बेरात्री शेतात जाणं, त्या मातीमध्ये काम करावं लागतं, साप विंचू यांचा प्रॉब्लेम असतो. हे कसं आहे, फक्त कॉक फिरवला की ते त्याचं काम होत राहतं.